Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
नगर शहर भाजप महिला आघाडीच्या वतीने शक्ती वंदन दुचाकी रॅली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची मोठी प्रगती, सुधा काबरा यांचं प्रतिपादन. सुकन्या समृद्धी योजना, जलजीवन मिशन, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, आयुष्मान भारत, शक्तिवंदन, आवास योजना, लेक लाडकी यासारख्या योजनांचा युवक, महिला, उद्योजक, शेतकरी यांना या योजनांचा लाभ घेता यावा यासाठी नगर शहर भाजप महिला आघाडीच्या वतीने शक्तिवंदन कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते गांधी मैदान दुचाकी रॅली काढण्यात आली होती. याप्रसंगी महानगर प्रभारी सुधा काबरा, शहर जिल्हाध्यक्षा प्रिया जानवे, शहर जिल्हा सरचिटणीस सविता कोटा, गीता गिल्डा, कालिंदी केसकर, प्रतिमा भालेराव, ज्योती दांडगे, नीता फाटक, सुरेखा जंगम, वंदना पंडित, उज्ज्वला भांगे, कावेरी घोरपडे, सोनाली चितळे, लीला अगरवाल, अर्चना बनकर, आशा गायकवाड, कुसुम शेलार, सुरेखा खैरे, अनघा रणभोर, प्रतीक्षा रसाळ, नीता भाळवणकर, दीपाली पालवे, रोहिणी पुंडलिक, रेणुका करंदीकर खंदारे आदींसह महिला आघाडीच्या सदस्या सहभागी झाल्या होत्या. याप्रसंगी महिला अध्यक्षा प्रिया जानवे आणि जिल्हा सरचिटणीस सविता कोटा यांनी मनोगत व्यक्त केले.
मैं सुधा काबरा आज समन्वयक बोलकर मैं यहाँ आई हुई हूँ. नगर में शक्ति वंदन की रैली निकली है. रैली बहुत ही अच्छी तरह से निकली है. रैली में हमने मोदी जी की जो जो योजनाएं जो घर घर तक पहुंची है, उन योजनाओं के होर्डिंग्स लेके घूमे हैं ताकि लोगों को पता चले कि मोदी जी है तो सब चीज़ मुमकिन है. और इसी उद्देश्य को लेके हमने आज शक्तिवंदन रैली निकाली है. धन्यवाद.
नारी शक्ती वंदन हा कार्यक्रम आम्ही रॅली घेतलाय. नारी शक्ती वंदन रॅली या मोदीजींनी जे नारींसाठी जे महिलांसाठी जे योजना काढले ते योजना आम्हाला मोदीजींचे जे विचार, मोदीजींचे जे मनातले जे संकल्पना आहे, आम्ही तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचू हे आम्हीही विचार करून आज नारी शक्ती वंदन हा यात्रा आम्ही काढली. आणि आम्ही खरंच मोदीजींची ही इच्छा आणि मोदीजींचे विचार आम्ही तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचू आणि ज्यांना या योजनांचा लाभ मिळाला नाही त्यांच्यापर्यंत आम्ही ही योजना पोहोचू, आज हा आम्ही संकल्प केला. यामुळे आम्ही नारी शक्ती यात्रा आज आयोजन केला.
अहमदनगर शहर जिल्हाध्यक्ष. मोदीजींच्या योजना आपल्यापर्यंत पोहोचल्या आणि मोदीजींनी महिलांना सक्षम कसं केलं आहे हे या रॅलीमधून आम्हाला दाखवायचं होतं की त्यांनी आतापर्यंत महिलांसाठी जे काम केलेलं आहे तेच काम आम्ही पुढे तितक्याच गतीने नेणार आहोत, हा उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी रॅलीचं रॅलीचं आयोजन केलं होतं आणि ते आमचं आज पूर्ण झालं आहे. 3 दिवसाचे कार्यक्रम जे मोदीजींनी आम्हाला दिले होते, 4, 6, 4, 5 आणि 6, तर प्रत्येक वेळेस शक्ती महिला नारींचं सशक्तीकरण कसं होतं आहे हेच यामधून आम्हाला सिद्ध करायचं आहे आणि महिला कशा सक्षम झाल्या आहेत हे यातून दाखवून द्यायचं होतं आणि मोदीजींचे हात आम्हाला बळकट करायचे आहेत.
आज केंद्र सरकारच्या सूचनेनुसार आणि सर्व राज्यांमध्ये शक्तिवंदन कार्यक्रम सादर होत आहे. त्यानुसार आम्ही आमच्या अहमदनगरच्या ST स्टँडपासून आमच्या गांधी मैदानातील पक्षाच्या ऑफिसपर्यंत महिलांची एक स्कूटर रॅली केली आणि त्यामध्ये आम्ही परत एकदा सरकारी योजना ज्या मोदींनी खास महिलांसाठी कार्यान्वित केलेल्या आहेत त्यांचे आम्ही प्लॅकार्ड घेऊन सगळ्यांना ते निदर्शनास आणून दिलं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.